गुरुपौर्णिमेच्या सर्व भक्तांना, येथील वसाहतीतील सदस्यांना खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे सालाबादप्रमाणे या मंदिराची जी पूर्वीची जर स्थापना म्हटली तर चाळीस वर्षापूर्वी झाली. कांबळी आजी म्हणून त्या मंदिराची पूजा पर्चा करत होती. त्यानंतर हे इथे स्थलांतर झालं आणि त्याच्यानंतर भरभराटीला वाव मिळाला. ते एकच कारण, या मरणे म- मंदिराचा जो परिसर आहे, त्या जुना मंदिर असताना सुभाष सुर्वे यांनी त्या मंदिराची गणपती सुरू केला. त्याप्रमाणे भक्तांची दिवसेंदिवस वाढ होऊन या मंदिराला मंदिराची शोभा वाढली. त्याचबरोबर शोभा वाढण्यासाठी ज्या लोकांनी इथे खरोखरच सहकार्य कमिटीच्या लोकांनी वगैरे केलं, हे जसे आमचे खानविलकर काका सुद्धा आहेत, सुभाष सुर्वे आहेत, अ, जयवंत कांबळे आहेत, हे त- रामजी तेलंगे आहेत, शिरसाट परिवार आहेत आणि सर्व लोक आहेत. एक अ, एक
होत असतो आणि आम्ही अगत्यानं हे हे येत असतो आणि हे सहकार्य करत असतो, जे जे- दर्शन घेत असतो आणि अधूनमधून पण.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए.